मित्रांनो, मी आयुष्यातलं खूप भयंकर एक कटू सत्य सांगणार आहे तुम्हाला, नक्की ऐका. माणूस कितीही श्रीमंत असला, कितीही मोठा बंगला असला, कितीही मोठी गाडी असली, कितीही मोठं प्रतिष्ठा असली, कितीही मोठं पद असलं, तो भारतातला म्हणा की जगातला म्हणा सर्वात श्रीमंत व्यक्ती का असो ना, तो स्वतःसाठी कधीच स्मशानभूमी बांधत नाही. कारण माणूस सत्याला नेहमी घाबरत राहतो. जसं माणूस पृथ्वीवर सर्वात बुद्धिमान प्राणी आहे, त्याला माहीत आहे की आपला मृत्यू हा निश्चित आहे, तरी पण या सत्यापासून तो घाबरत चालतो आणि स्वतःसाठी कधीच स्मशानभूमी बांधत नाही, घाबरतच जगत राहतो. पण हे सत्य नाकारता येत नाही, मृत्यू हा निश्चित आहे. म्हणून एक गोष्ट सांगा वाटते मित्रांनो, की तुम्ही आयुष्यात कितीही पैसा कमवा, कितीही प्रॉपर्टी कमवा, कितीही उच्च शिक्षित घ्या, पण आपला मृत्यू हा निश्चित आहे हे कधीच विसरू नका. आपण पृथ्वीवर आलेले काही काळासाठी पाहुणे आहोत. आपला मुक्काम संपला की आपल्याला इथून जावंच लागेल. म्हणून जोपर्यंत आहात तोपर्यंत सर्वांशी चांगलं बोला, चांगलं वागा आणि स्वतःची काळजी घ्या. कोणाला दुखवू नका, हे सर्वात महत्त्वाचं. आणि थोडंफार तरी पटलं असेल माझं तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.